अफसोस, मुकेश बच नहीं सका और वो सिर्फ चौबीस साल का था। खैनी, पान, गुटखा, पान मसाला सब जानलेवा है।
यावर्षी तरी निदान माझ्यासमोर दुसऱ्याचं वाईट चिंतू नकोस. उगीच माझ्या नावाखाली खोटी वर्गणी उचलू नकोस. रात्रभर जागू नकोस, जागलास तरी पिऊ नकोस, प्यायलास तरी निदान झिंगू नकोस.
बाप्पा म्हणजे लाईफ आहे, बाप्पा म्हणजे हिरो आमचा शक्तिशाली रे, बाप्पा भारी रे भारी रे.
फोन आलाय बघ.
अरे हा तर मंडळाच्या कार्यालयातून येतो.
नाही, नको उचलू आपण तर.
काय आपण तर दारूतच पैसे खर्च केले ना, काय वाईट केलं ते?
तेच तर म्हणतोय, नाचायचंय तर मग.
नाही तर काय, दहा दिवसापासून इथं मंडळाचे काम करून थकलोय.
चल नाचायला जाऊ.
नाचायला
विरुद्ध मंडळाची वाट लावू. पण हे कोण आवरत?
च्या मायला एखाद्याने तर.
आता हे कोण आवरल? थांब, आता मीच आवरून घेतो. एवढं सगळ्या बाटल्या उचलून बा ठेवतो बाजूला. तू जाऊ नको, थांब, पुढे जाऊन थांब. आता हे पेपरात गुंडाळून लपून ठेवावं लागेल कुठंतरी. नंतरची सोय आता ही. इथं कोणी आलं नाही पाहिजे, बाटल्या घेऊन नाही जायला पाहिजे. हा कोपऱ्यात घालतो एकदम.
रात्रभर जागू नकोस, जागलास तरी पिऊ नकोस, प्यायलास तरी निदान झिंगू नकोस. नकोय रे मला तीस तोळ्यांची माळ. जमलंच तर स्पीकरचा व्हॉल्यूम कमी कर थोडा.
अश्लील शब्दातली तुमच्या गाण्यांची लिरिक्स ऐकवत नाहीत मला, आणि बघवतही नाही तुमच्या कॉम्प्लेक्सच्या गॅदरिंग मधला नंगा नाच. अशक्य होतं रे मला हे दहा दिवस तुमचा तमाशारूपी उत्सव सहन करणं. हात जोडून मागणं मागतो तुझ्याकडे. जागा हो, सुसंस्कृत हो, खोटेपणा सोड, स्वार्थ सोड.
अरे थंड घे, थंड घे भाऊ, थंड घे रे. एवढं डोकं टाकून चालत नाही. जा, एक काम कर, जा, आपला सिगारेट घेऊन जा. हा, रात्री बाटली सोय करतो, जा चल, जा सिगारेट घेऊन आपल्याला.
त्यांच्या आधाराने जगण्याचा प्रयत्न करून स्वतःतला आत्मविश्वास हरवून बसण्यापेक्षा तुझ्यातलं देवत्व मनापासून जग. दहशतीने जग जिंकण्यापेक्षा प्रेमाने मन जिंक. श्रीमंतांचे जोडे पुसण्यापेक्षा गरिबांचे पाय धू. पैशानी श्रीमंत होण्यापेक्षा मनाने श्रीमंत हो. बघ आता यातलं किती तुला झेपतंय. रागावू नकोस भक्ता, आणि रित्या हाताने जाऊ नकोस. नेहमीच मागत राहण्यापेक्षा अखंड देत राहण्यातला आनंद तुला लवकर लाभो, हाच माझा आशीर्वाद.
नमस्कार. हो रोशन शेठ, सिगरेट घ्या. रोशन शेठ, शेजारच्या मंडळाला लय माजलेच चाले.
काय रे, काय केलं आता त्यांनी?
काय तर म्हणे मिरवणूक आहे डीजे, जंगी मिरवणूक आहे. काय तर म्हणे वरून बाटल्या पण भेटलं.
तुझा राग नाही गेला का? दिले बघा, दर्शन झाली ना आपली.
आपलं काय आहे?
भाऊ, डोकं शांत ठेव. संध्याकाळची सोय झाली, रोशन शेठ जिवंत अजून, कळलं ना? संध्याकाळची सोय झाली सगळं. हा? आणि राग जरा कमी कर रे.
काय सनी शेठ, रोशन शेठ, कसे आहात तुम्ही?
बोल ना शिवाबाई.
एकदम मजेत भाई,
मी प्रश्न नाही विचारला.
एकदम मस्त.
तुला कळतंय का? मी प्रश्न नाही विचारला, मी तुम्हाला सांगतोय. अरे कसे आहात तुम्ही? हा, अरे दारू पिऊन नाच गाणे काय, मंडळबाजी काय, अरे बेवड्यासारखी वर्तणूक झाली तुमची.
काय केलं भाऊ?
हा
शिवभाऊ, आम्ही आमच्या बापांचं ऐकत, तू कोण आम्हाला सांगणार?
शिवाभाऊ, मिरवणुकीमध्ये नाचायला लागतं आम्हाला. एवढंच नाचतात ना मिरवणुकीमध्ये.
रोशन शेठ, मिरवणुकीमध्ये नाचण्यासाठी दारू पिलीच पाहिजे का? हा, अरे काय तरी काय. आणि सनी म्हणे बापाला घाबरत नाही. अरे मला माहिती रे तू बापाला घाबरत नाही, पण त्या देव बाप्पाला तर घाबरत असशील ना? त्याच्यासाठी दहा दिवस तुम्ही झटत असतात, ज्याने ते कार्य करत असतात त्याला तर घाबरत असशील ना? का फक्त देखावा म्हणून करता तुम्ही कार्य?
अरे त्या देव बाप्पाला कसं वाटत असेल तुमच्या अशा वर्तणुकीवर, कधी विचार करा.
शिवा भाऊ, बस झाला आता, जायचं बघा.
बरंच आहे, जातो मग. कुत्र्याची शकूट किती केलं, किती बोललं, वाटलं ते वाटलेच असणार. काय रोशन सेठ, चला येतो.
हो भाऊ, दोन मिनिट थांब, दोन मिनिट. हॅलो, हा रोशन सेठ बोलतोय. मला गणपतीच्या मिरवणुकीमध्ये कोणीही दारू पिलेला नाही पाहिजे, कळलं? एकही मुलगा दारू पिला बघा मग, मला एकही मुलगा दारू पिला नाही पाहिजे. पूर्ण मिरवणूक आपण जबरदस्त गाजवायची, पण ती पण न पिता बापाच्या दर्शनाला जायचं. हो चल.
I hope तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. जर का व्हिडिओ आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा.